नमस्कार, आजच्या ठळक बातम्या. रायगड जिल्हा परिषद शाळा, आंबेवाडी, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथे नवीन प्रवेश देणे सुरू. आता पाहू आपण विस्तृत बातमी. रायगड जिल्हा परिषद शाळा, आंबेवाडी येथे इयत्ता पहिलीसाठी नवीन प्रवेश प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. गुणवत्तापूर्ण शिक्षण, सुरक्षित व प्रेरणादायी शैक्षणिक वातावरण देणारी ही शाळा आता नव्या विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यास सज्ज आहे. शाळेची वैशिष्ट्य: अनुभवी व समर्पित शिक्षक वर्ग, खेळ, कला व नैतिक शिक्षणाचा समावेश, स्वच्छ व सुसज्ज वर्गखोल्या, सर्वांगीण विकासावर भर. प्रवेशासाठी आवश्यक माहिती. प्रवेश अर्ज शाळेमध्येच उपलब्ध आहे. विद्यार्थ्याचा जन्मदाखला प्रमाणपत्र प्रत आवश्यक. विद्यार्थ्याच्या आधार कार्डची झेरॉक्स प्रत आवश्यक. संपर्क: शाळा मुख्याध्यापक, रायगड जिल्हा परिषद शाळा, आंबेवाडी. अधिक माहितीसाठी शाळेशी थेट संपर्क साधावा: शहाण्णव सदोतीस शून्य नऊ अकरा अठ्ठ्याऐंशी. आजच्या बातम्या संपल्या.